Pandharinath कांबळेने घेतली बिचुकलेची क्लास, वर्षाताईंना म्हटलं नाटकी. Bigg Boss season five दिवसांदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालला आहे आणि सगळे कंटेस्टंट्स आपल्यातर्फे बेस्ट देतच आहेत. लास्ट वीकमध्ये आपण बघितलं की पंढरीनाथ कांबळे अर्थातच सगळ्यांचे लाडके पॅडी इव्हिक्ट झाले. मीडियाशी संवाद करताना त्यांनी खूप सारे असे रिव्हिलेशन्स केले ज्याच्याबद्दल सगळीकडे चर्चा होत आहे. यांच्यावर जेव्हा बिचुकलेने सांगितलं की त्या कोण आहेत, मी त्यांना ओळखत नाही, तर पॅडी दादांनी त्यांना जबाब दिला आणि म्हटलं की पूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखतो आणि त्यांच्या बोलण्याने काहीही चुकीचं होत नाही. त्यांनी वर्षाताईंवरती पण टीका केली त्यांच्या गेमवरती आणि सांगितलं की ज्या प्रकारे ते बोलतात ते कुठे ना कुठे नाटक आहे आणि फक्त बिग बॉससाठीच आहे. निक्कीबद्दल तर त्यांनी न बोलण्याचाच निश्चय केला. वेल, पॅडी दादांना तर आपण सगळे मिस करणारच आहोत बिग बॉसच्या घरामध्ये आणि एकच वीक बाकी आहे आणि एक्साइटमेंट वाढत आहे. वेल, तुम्हाला कोण वाटतं की कोण जिंकणार बिग बॉसची ट्रॉफी? आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच टेलिव्हिजनच्या रिलेटेड अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.